नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं मसूर मटण मसाला आणि घरीच तयार करून बनवलेले मालवणी पद्धतीचे वडे रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वडे बनवण्यासाठी मी उकडे तांदूळ एक वाटी घेतलेले आहेत, ते स्वच्छ साफ करून कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत उकडे तांदूळ.
हे बघा, तांदूळ भाजून झालेले आहे. तांदूळ भाजून झाले की त्याचा फटफट असा आवाज येतो, मग समजायचं तांदूळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊयात.
एक चमचा धने आणि एक चमचा मेथी घेतली आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, धने मेथी पण भाजून झालेले आहेत.
पण फटफट असा आवाज येतो. आता आपण गॅस बंद करूयात.
हे बघा, धने मेथी आणि उकडे तांदूळ भाजून घेतलेले, ते थोडेसे थंड व्हायला द्यायचे आहेत. थंड झाल्यावरती मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद टाकायची आहे. आता आपण हे जाडसर असं मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, वडे बनवण्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि इकडे आपण जे वाटून घेतलेले आहे जाडसर असे मेथी, धने आणि उकडे तांदूळ बघा आणि हळद टाकून ते आता ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे पिठामध्ये आणि व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे उकडे तांदूळ, धने, मेथी जाडसर वाटून घेतले आहेत ते गव्हाच्या आणि तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे.
वड्याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे झाकून ठेवूयात. साधारण अर्धा तास तरी वड्याचं पीठ मळून झाकून ठेवायचं आहे. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलात तरी काही नाही. इकडे आता मी एक कुकर घेतलेला आहे आणि मी हे मटण घेतलेलं आहे. हे बघा, 0.75 किलो मटण आहे आणि एक बटाटा घेतला आहे, थोडे मोठे मोठे असे तुकडे करून. आणि हे मटणाला मी चवीपुरतं मीठ, जराशी हळद, लाल तिखट अर्धा चमचा, काळी मिरी पूड हे असं लावून मी अर्धा तास ठेवून दिलेलं मॅरिनेट करायला. हे बघा, आता आपण हे उकडून शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका कुकरमध्ये हे मटण टाकून घेत आहे.
आपल्याला मसूर मटण मसाला बनवायचा आहे, त्यासाठी मी 1 वाटी मसूर घेतलेली आहे. ती 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून अर्धा तास मी भिजत ठेवलेली, ती आता ह्या मटणामध्ये टाकून घेऊ. यामध्ये आपल्याला आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. थंड पाणी टाकायचं नाहीये, गरम पाणी टाकायचं आहे. आता ह्या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरला झाकण लावून कुकर व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे दाबून.
आता स्लो गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्यामध्ये मटण शिजवून घ्यायचं आहे.
मटण मसूर मसाल्याच्या फोडणीसाठी मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 मी तेजपत्त्याची पानं घेतली आहेत. वरून टाकण्यासाठी कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये मी मालवणी मसाला किंवा घरगुती मसाला 2 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि धने जिरे पूड मी 1 चमचा घेतलेला आहे. 2 छोटे टोमॅटो आणि 3 ते 4 काजू हे मिक्स करून मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. मटण पण 3 शिट्ट्यामध्ये बघा शिजवून घेतलेलं आहे आणि कुकर थंड झाल्यावर आता मी हे कुकर उघडून घेतलं आहे. बघा मस्त असं मटण शिजलेलं आहे. मटण मसूर मसाला बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता 4 छोटे चमचे मी तेल टाकून घेते आहे आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे.
तेल गरम झालेलं आहे. आता आपण मिरची आणि कांदा घेतलेला आहे तो टाकू आणि तेलामध्ये भाजून घ्यायचं.
कांदा तेलामध्ये हलकासा भाजला की त्याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ती पण तेलामध्ये कांद्याबरोबर भाजून घ्यायची आहे.
म्हणजे आता मसाले घेतले ते टाकूयात.
मसाले आता व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण आता टोमॅटो आणि काजूची पेस्ट बनवून घेतली आहे ती पण टाकून घेऊ आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून स्लो गॅसवरती याला परतून घ्यायचे आहे आणि तेल सुटायला द्यायचं आहे.
अर्धा ते 1 मिनिटं काजू आणि टोमॅटोची पेस्ट मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इकडे मटणाच्या वाटणासाठी मी 1 वाटी सुकं खोबरं पातळ चिरून घेतलेलं, अर्धी वाटी ओलं खोबरं, कांदे 2 ते 3, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे 2 ते 3 आणि कोथिंबीरचे देठ टाकलेले आहेत. आणि हे व्यवस्थित तव्यावरती मी भाजून घेतलेलं आहे सर्व साहित्य. आता हे थंड झाल्यावरती थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण साहित्याचं प्रमाण लिहून दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता मी हे वाटण मिक्सरला बारीक करून वाटून घेतलेलं आहे. ते मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटल्यावरती वाटण टाकून घेऊ आणि वाटण पण 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊ. वाटणाच्या चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण मटण उकडताना मटणाला पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपण मीठ कमीच टाकायचं आहे. हे बघा, 1 ते 2 मिनिटं वाटण मसाल्यामध्ये परतल्यावरती मस्त असं तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता आपण जे मटण आणि मसूर शिजवून घेतलेले आहे ते टाकू आणि व्यवस्थित मसाले आणि वाटणामध्ये मटण मिक्स करून घेऊयात. मटणाचे पीस वगैरे बघा मस्त असे अख्खे राहिलेले आहेत आणि मसूर पण जास्त अशी शिजून हे झालेली नाहीये. 1 चमचा मटण मसाला टाकायचा आहे. अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं. आपण जे मटण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं त्याच कुकरमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मग त्याला पण कुठे मटणाचा मसाला वगैरे लागलेला असेल तर व्यवस्थित या मटणामध्ये पाण्यामधून मिक्स होऊन याच्यात टाकता येईल. हे बघा, आता हे मटण 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जो मटणाचा फ्लेवर आहे तो वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, मटण मसूर मसाल्याला 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत शिजत ठेवून. आता त्यामध्ये आपण बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, मस्त असा मसूर मटण मसाला बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. मसूर मटण मसाला बनवून झालेला आहे. आता आपण वडे बनवायला घेऊ. हे बघा, वड्याचं पीठ मळून ठेवल्यावरती साधारण 1 तास झालेला आहे. मस्त असं नरम झालंय बघा पीठ. आता आपण त्यातलं थोडंसं पीठ घेऊ आणि मळून घेऊ पीठ. थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, या पद्धतीने असे मळून घ्यायचे आहे आणि आता गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि ह्या पद्धतीने असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला ज्या साईजचे वडे बनवायचे आहेत छोटे मोठे तसे त्या साईजचे तुम्ही गोळे बनवून घ्या. हे बघा, मी आता हे गोळे बनवून घेत आहे. वडे आता थापायला घ्यायचे आहेत. त्यासाठी याला आता थोडंसं वरून तेल लावून घेऊ आणि गोळा घ्यायचा आहे. हे बघा, आपण जे छोटे छोटे बनवून घेतलेत त्याच्यावरती आता जरासं तेल लावायचं आणि हे बघा, या पद्धतीने असे वडे थापून घ्यायचे आहेत. जास्त पातळ पण नाही करायचे आहेत आणि जाड पण ठेवायचे नाही आहेत थापताना. हे बघा, या पद्धतीने असे वडे बनवून घ्यायचे आहेत थापून. हे बघा, ह्याच पद्धतीने मी थोडे थोडे करून वडे तळून घेणार आहे. एका साईडला वडे थोडे थोडे तळून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आता वडे आपण तळायला सोडूयात. एका साईडने व्यवस्थित असे वडे तळून झाल्यावरती दुसऱ्या साईडने पण परतून घेऊयात. ह्याच पद्धतीने मी थोडे थोडे वडे थापून घेऊन तळून घेणार आहे. हे बघा, सोडल्यावरती मस्त असा वडा किती फुगून वरती आलेला आहे बघा, येणार तो. हे बघा, टम्म असा वडा फुगलाय बघा मस्त. हे बघा, आता हा दुसऱ्या साईडने परतून घेऊयात. हे बघा, मालवणी पद्धतीने वडे पण आपले मस्त असे सर्व बनवून झालेले आहेत आणि झणझणीत असं मालवणी पद्धतीने मसुर मटण मसाला बनवून तयार आहे आणि त्यासोबत टम्म फुगलेले नरम असे हे बघा वडे पण बनवून तयार आहेत. तुम्ही या पद्धतीने मटण आणि वडे नक्की बनवून बघा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर कविता स्वयंपाकघरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.